निवडणुकीतल्या अपयशाची जबाबदारी सामुहिक आहे असं भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलं आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या राजीनाम्याच्या प्रस्तावावर त्यांनी ही प्रतिक्रिया दिली. सरकारमध्ये राहून देखील पक्ष संघटनेचं काम करता येतं असं बावनकुळे म्हणाले. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात भाजपाला राज्यात चांगलं यश मिळेल असा विश्वास व्यक्त करत त्यासाठी पंधरा दिवसात आराखडा तयार करणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलं. फडणवीस यांच्या भूमिकेबद्दल त्यांच्याशी चर्चा करू, ते आमची विनंती मान्य करतील अशी अपेक्षा बावनकुळे यांनी व्यक्त केली.
की देवेंद्रजींनी सरकारच्या बाहेर जाऊन संघटनेला मदत करायची गरज नाही, त्यांनी सरकारमध्येच राहून संघटनेला पूर्ण मदत करायची गरज आहे. आणि याकरता आम्ही सर्वांनी त्यांच्याशी पुन्हा चर्चा केली आहे आणि त्या चर्चेअंती ते आमच्या सर्वांचा निर्णय, आमच्या कोर ग्रुपचा निर्णय मान्य करतील अशी अपेक्षा आम्हाला त्यांच्याकडनं आहे. खरंच आहे की थोडासा निकाल कमी आल्यामुळं आमच्या सर्वांना दुःख आहे. एकटी देवेंद्रजीचीच त्याची जबाबदारी नाही, आमची सर्वांची राज्याची जबाबदारी, आमची सर्वांची जबाबदारी आहे. आणि पुढच्या काळामध्ये देवेंद्रजी सोबत आम्ही सर्व एकत्र मिळून या राज्याला पुढे नेण्याचा आम्ही प्रयत्न करू, विकासात विकासाच्या माध्यमातून आणि संघटनेच्या माध्यमातून पुढे नेण्याचा प्रयत्न करू.